नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वर्षभर टिकणारे वेगवेगळे वाळवणाचे प्रकार पाहणार आहोत. चला तर पहिला आपण त्यातला प्रकार पाहूया, तो म्हणजे साबुदाणा रिंग्स. चला तर त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी एक वाटी फुल्ल साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता हा धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अगदी मऊसर असा आपण हा साबुदाणा भिजवायचा आहे. आता त्यानंतर एका भांड्यामध्ये म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा काढून घ्यायचा. 2 वाटी पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण हा साबुदाण्याची काय करायची आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी होता होईल तेवढं आपल्याला जास्तीत जास्त एकदम बारीक अशी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. अजिबात साबुदाणा राहता कामा नये ह्याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता त्यानंतर मी हा जी पेस्ट बनवलेली आहे साबुदाण्याची ती पूर्ण एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आणखीन 2 वाटी मी पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे भांडं असंच गॅसवरती ठेवणार आहोत. आता गॅस चालू करायचा आहे आणि त्यानंतर फक्त यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. दुसरं कुठलंही यामध्ये काही पदार्थ ॲड करणार नाही आहोत, फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते शिजवून घेणार आहोत. शिजवताना लक्षात ठेवा, अजिबात याला खाली कुठं लागता कामा नये भांड्याला मिश्रण, ह्याची मात्र काळजी घ्यायची आहे आणि एकसारखं सतत ढवळत राहायचं आहे आणि हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता जसजशी उष्णता लागेल तसतसं त्याला काय होतं, हे पीठ घट्टसर होत येतं, म्हणजे हे पीठ शिजायला लागतं. अजिबात खाली भांड्याला लागता कामा नये, म्हणजे मिश्रण करपता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची. एक 2 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे काय होईल, पूर्ण वाफ आतल्या आत लागून हे पूर्ण मिश्रण शिजलं जाईल. आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पूर्ण शिजलं गेलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं, म्हणजे थंड जसं होईल तसं तसं हे मिश्रण काय होतं, एकदम घट्टसर बनून येतं. चला तर त्यानंतर मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. बघू शकता त्याला एक छोटंसं छिद्र पाडायचं आणि ह्या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने एका भांड्यावरती ठेवायचं आणि यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे म्हणजे हे पीठ जे शिजलेलं आहे यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याची पिशवी अशी बांधायची आणि त्यानंतर त्याला एक रबर बांधायचा, म्हणजे अजिबात पीठ कुठेही बाहेर येता कामा नये, म्हणजे जेव्हा आपण सांडगे याचे टाकणार आहोत त्यावेळेस. आणि त्यानंतर या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीनं तुम्ही असे हे सांडगे पाडून घेऊ शकता, म्हणजे याचे रिंग्स तयार करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतात त्या पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये याचे काय करू शकता, सांडगे पाडून घेऊ शकता, म्हणजे याचे रिंग्स बनवू शकता वेगवेगळ्या शेपमध्ये. तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीनं तुम्ही असे ह्याचे रिंग्स बनवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता पीठ अतिशय सुंदर असं शिजलं गेलं होतं, तयार देखील झालं होतं, त्यामुळे व्यवस्थित असे हे सांडगे बनवून झालेले आहेत. आता उन्हामध्ये मी कडकडीत 2 दिवस याला छान वाळवून घेतलेले आहे. एक दिवस देखील ऊन पुरेसं होऊ शकतं, कारण लगेचच हे सांडगे जे आहेत ते वाळले जातात. बघू शकता अगदी सहज हे कागदावर निघतात, म्हणजे याचा अर्थ व्यवस्थित आपले हे सांडगे तयार झालेले आहेत. आता हे रिंग्स कसे झाले आहेत हे पाहण्यासाठी आता आपण या सांडग्यांना तळून बघूया. बघू शकता इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल गरम केलेलं आहे. आता थोडे थोडे करून आपण यामध्ये सांडगे टाकूया, म्हणजे हे रिंग्स टाकूया. बघू शकता अतिशय सुंदर असे हे सांडगे झालेले आहेत, म्हणजे हे रिंग्स झालेले आहेत. लगेच हे तेलात टाकल्या टाकल्या फुलले जातात, अगदी मस्त असा शेप आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी फुलासारखे हे फुलले गेलेले आहेत. म्हणजे आपले सांडगे जे आहेत, म्हणजे हे साबुदाण्याचे रिंग्स आहेत, ते अतिशय सुंदर बनलेले आहेत. चला तर त्यानंतर आपण यामधला दुसरा प्रकार पाहूया, तो म्हणजे टोमॅटोचे तांदळाचे पापड. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता अगदी लाल लाल असे असतात ते आपण टोमॅटो घ्यायचे आहेत. हे टोमॅटो मी अर्धा किलो प्रमाणामध्ये घेतलेले आहेत, थोडेसे जास्त घेतले तरी चालू शकतात, कारण मला टोमॅटोचा फ्लेवर जास्त हवा आहे, त्यामुळे टोमॅटो मी जास्त घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे टोमॅटो पूर्ण कट करून घ्यायचे आणि मिक्सरमधून पूर्ण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता मी सगळं मिक्सरमध्ये टाकून याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, ही जी पेस्ट बनलेली आहे ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण इथं घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक होता होईल थोडी ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता काय करायचं, एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण पीठ घेणार आहोत. हे पीठ जे आहे ते तांदळाचं पीठ आहे, म्हणजेच आपण तयार केलेलं जे पापडासाठी तयार केलेलं पीठ आहे ते पीठ आहे. फुल्ल एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं जास्तच आहे, कारण हा बाऊल आहे, बाऊलमधलं हे पीठ आहे, म्हणजे 2 वाटी तर पीठ हे आहे. चला तर त्या पिठामध्येच आपण ही टोमॅटोची प्युरी जी केलेली आहे ती प्युरी पूर्ण टाकून घ्यायची आहे आणि एकसारखं हे एकजीव करून घ्यायचं. म्हणजे असं केल्यानं काय होईल की अजिबात गुठळ्या होणार नाहीत. आपण डायरेक्ट पीठ आणि डायरेक्ट प्युरी जर टाकली शिजण्यासाठी तर काय होतात, त्याच्या गुठळ्या तयार होतात. पण असं जर केलं तर अजिबात गुठळ्या होणार नाहीत आणि व्यवस्थित असं हे टोमॅटोची प्युरी पण त्या पिठाला पूर्ण लागेल आणि व्यवस्थित आपले पापड देखील बनण्यासाठी मदत होईल. बघू शकता मी थोडंसं पाणी आणखीन ॲड केलेलं आहे. बघू शकता तिथं सर्वसाधारणपणे मी 3 ते 4 वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणि टोमॅटोच्या प्युरीमध्ये तर पाणी ऑलरेडी असतंच. त्यानंतर आता हे सगळं मिश्रण आपण भिजवून घ्यायचं आहे. जास्त भिजायला वगैरे काही टाकायची काही गरज नाही. त्यानंतर आपण बघू शकता इथं मी वापरलेलं आहे टोटल 3 ते 4 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण दुसरं स्टेप करणार आहोत, ती म्हणजे एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये आणखीन आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ते म्हणजे मी सर्वसाधारणपणे टोटल म्हणलं तर इथं आपण पीठ शिजवण्यासाठी मी इथं 7 ते 8 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ते पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता. चला तर हे जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये मी पापडखार 1 चमचा टाकलेला आहे, मीठ 1 चमचा टाकायचा आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि तीळ आणि आपल्याला ओवा टाकायचा आहे. लागलंच तर तुम्ही जिरे देखील टाकू शकता.
आता हे पाण्याला काय करायचं, उकळी येऊ द्यायची. लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हे पाणी उकळत आलं की त्यामध्ये लगेचच आपण जी टोमॅटोची प्युरी बनवली होती आणि जे तांदळाचं पीठ आपण मिक्स करून घेतलं होतं ते लगेचच यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी उकळायचंच आहे, कारण पाणी उकळल्याशिवाय हे पीठ ॲड करायचं नाही. बघू शकता थोडं थोडं करून आपण हे मिश्रण सगळं यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण हे टोमॅटोची प्युरी आणि तांदळाचं जे पीठाचं मिश्रण आहे ते जेव्हा टाकत असतो त्यावेळेस थोडं थोडं टाकत राहायचं आणि एका हाताने टाकायचं, एका हाताने हलवून घ्यायचं आहे आणि हलवताना पूर्ण आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचं. व लक्षात ठेवा, इथं अजिबात गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद गॅस करायचा आहे आणि हे जे पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे. अजिबात भांड्याला पीठ कुठे लागता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. थोडंसं एक झाकण ठेवायचं, म्हणजे एक 5-10 मिनिटासाठी पुरेसं आहे. त्यानंतर बघू शकता पीठ पूर्ण उकळलं जातं, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते उकळलं जातं. तुम्ही पाहू शकता पूर्ण पीठ उकळलं गेलेलं आहे, म्हणजे आता हे पीठ पूर्ण शिजलं गेलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर आपण हा गॅस बंद करायचा आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, म्हणजे एक 10 ते 15 मिनटं ठेवलात ना की लगेचच हे मिश्रण थंड होतं आणि पीठ देखील घट्टसर बनण्यासाठी मदत होते. चला तर हे पीठ आता थंड झालेलं आहे. आता त्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे पापड टाकूया, म्हणजे पळी पापड म्हणतो आपण त्याला, असे पापड टाकूया. बघू शकता व्यवस्थित असे पापड हे डायरेक्ट उन्हामध्ये टाकले तरी देखील चालू शकतात. आणि अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण पापड काय करायचे आहे, टाकून घ्यायचे आहेत आणि चांगले 2 ते 3 दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं जेव्हा हे पापड आपण टाकतो त्यावेळेस 1-2 तास झाले की लगेचच हे पापड उलट पालट करायचे, म्हणजे पापड काढायचे, म्हणजे कागदावरती टाकले की लगेचच हे पापड निघतात. शक्यतो कापडावरती टाकायचं नाही, कागदावरती टाकायचे आहे. जे कागद आपण वापरतो प्लॅस्टिकचा त्या कागदावरती टाकायचे. बघू शकता 2 ते 3 दिवस मी छान वाळवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. टोमॅटोचा कलर तर त्यामध्ये अति सुंदर दिसत आहे, कारण टोमॅटो आपण यामध्ये जास्त वापरलेले आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असे पापड बनलेले आहेत. चला तर हे पापड कसे बनलेले आहेत हे पाहण्यासाठी आता आपण या पापडांना तळून बघूया. बघू शकता तेल इथं कडकडीत गरम झालेलं आहे. लगेचच आपण पापड टाकायचा, टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर फुलला जातो. याला काही खिशी वगैरे काही घेत बसायची गरज नाही किंवा पापड लाटत बसायची गरज नाही किंवा पापड मशीनवरती प्रेस करत बसायची गरज नाही. डायरेक्ट शिजवून आपल्याला हे पळीनं आपण जे चमचा असतो त्यामध्ये लगेचच हे टाकून आपण हे पापड टाकू शकतो आणि अगदी झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही, जास्त खटाटोप करावी लागत नाही किंवा जास्त पसारा देखील करावा लागत नाही. असे हे मस्त एकदम तांदळाचे आणि टोमॅटोचे मस्त असे पापड तर बनवून तुम्ही नक्की पहा. चला तर इथं आपण हे पीठ वापरून आपण मस्त असे खुसखुशीत, अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार केलेले आहेत.
टोमॅटो आणि तांदळाचं
हे जे पापड आहे ते पापड अतिशय खुसखुशीत होतात, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात आणि अति सुंदर देखील लागतात, कारण टोमॅटोचा पूर्ण फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि अतिशय सुंदर असे हे पापड बनतात. चला तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अतिशय सुंदर असे पापड झालेले आहेत. तुम्हाला फोडून देखील दाखवते किती क्रिस्पीपणा आणि खुसखुशीतपणा या पापडांना आलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर होतात, कलर देखील अतिशय सुंदर आणि भन्नाट असा कलर येतो. चला तर त्यानंतर आपण इथं हे जे पापड आहे ते पापड बनवून तर तयार झालेले आहेत. आता त्यानंतर आपण प्रकार तिसरा पाहणार आहोत, तो म्हणजे साबुदाणा बटाटा कुरडई. आता साबुदाणा बटाटा कुरडई बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो देखील साबुदाणा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा साबुदाणा भिजायला घालायचा आहे. लक्षात ठेवा, होता होईल तेवढा जास्त आपण हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी जास्त वापरायचं आणि त्यानंतर भिजवून घ्यायचा. आता इथं तुम्ही पाहू शकता मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही याची चांगली पेस्ट बनवून घेऊ शकता. पेस्ट म्हणजे बारीक करून घेऊ शकता. मी व्हिडिओमध्ये दाखवते. पूर्ण बटाटा बारीक कट करायचा आणि ही जी चाळण आहे हे चाळणीमध्ये घालायचं. म्हणजेच आपण जी पुरण बनवतो त्या पुरणाच्या चाळणीमध्ये असं या पद्धतीनं हे तुम्ही मिश्रण बारीक करून घेऊ शकता. पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण बटाटा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर साबुदाणा देखील असाच पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. असा तुम्ही ग्लासचा वापर करून घेऊ शकता आणि हे पूर्ण मिश्रण बारीक करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये घालायचं नाही, कारण हे जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये घातलं तर त्याची पेस्ट व्यवस्थित होणार नाही, म्हणजे असं मिश्रण तयार होणार नाही. आता त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर त्याची जिरेची पावडर टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच याचं पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. पेस्ट म्हणजे आपल्याला ही पेस्ट बनवायची नाही, म्हणजे यामध्ये जास्त पाण्याचा बिण्याचा असा काही वापर करायचा नाही. फक्त आपल्याला साबुदाणा जो भिजवलेला आहे आणि बटाटे उकडलेले आहेत याचं फक्त आपल्याला एकदम बारीक अशी पीठ बनवून घ्यायचं आहे एवढंच. चला तर त्यानंतर आपण इथं सगळं पीठ हे मळून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. साबुदाणा बटाटा पूर्ण आपण एकजीव करून घेतलेला आहे. चला आता त्यानंतर आता आपण एक जो आपण चकलीचा साचा असतो तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मी जे कुरडई आपण पाडतो तो चकती घातलेली आहे आणि त्यानंतर हे साबुदाणाचे जे काही आपण मिश्रण बनवलेलं आहे ते त्यातमध्ये टाकायचं आणि मस्त अशा कुरडया पाडून घ्यायच्या. बघू शकता अतिशय सुंदर अशा कुरडया बनलेल्या आहेत. अजिबात इथं पाण्याचा वापर करायचा नाही, बिना पाण्याच्या आपण ह्या कुरडया करणार आहोत. यामध्ये साबुदाणा बारीक करताना देखील अजिबात पाणी वापरायचं नाही. हाताला थोडंसं म्हणजे जेव्हा तुम्ही एकजीव करत असता पीठ तेव्हा हाताला थोडंसं पाणी लावून एकजीव करून घेऊ शकता, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीनं आपण इथं सगळ्या ह्या कुरडया बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी सहज ह्या कुरडया पडतात आणि जेव्हा ओल्या असतात तेव्हा देखील ह्या सहज निघतात. तुम्ही साडीवरती टाकू शकता किंवा तुमच्याकडे कागद असेल तर त्या कागदावरती देखील टाकू शकता. चला तर चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. होता होईल तेवढ्या चांगल्या कडकडीत उन्हामध्येच वाळवायचं आहे. आता बघू शकता अतिशय सुंदर अशी ही कुरडई बनलेली आहे. आता ही कुरडई कशी बनली आहे ते पाहण्यासाठी आता आपण ह्या कुरडईंना तळून बघूया. इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई चांगली कडकडीत त्यामध्ये तेल गरम करायचं आहे आणि ही कुरडई तळून घ्यायची आहे. बघू शकता अतिशय सुंदर अशी ही कुरडई बनलेली आहे. लक्षात ठेवा, हा जो पदार्थ आहे तो पदार्थ तुम्ही याचा चिवडा देखील करून खाऊ शकता. म्हणजे काय करायचं, ह्या कुरडया तळायच्या आणि ह्याचा चुरा करायचा आणि मस्त असं ह्याला मिरची, शेंगदाणे वगैरे ह्याची फोडणी द्यायची. मस्त असा हा चिवडा देखील तुम्ही खाऊ शकता. बघू शकता अतिशय सुंदर अशी ही कुरडई बनलेली आहे. अगदी छान अशी खुसखुशीत बनलेली आहे. वर्षभरासाठी अशी कुरडई तुम्ही जरूर बनवून ठेवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. अशी कुरडई तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. म्हणजे हा उपवासाचाच पदार्थ आहे आणि वाळवणीचा पण पदार्थ आहे. या उन्हाळ्यामध्ये असा हा पदार्थ जरूर बनवून ठेवा आणि उपवासासाठी याचा चिवडा बनवून खाऊ शकता किंवा अशीच तळून देखील ही कुरडई खाऊ शकता. चला तर ही कुरडई कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि चला तर त्यानंतर आपण प्रकार चौथा पाहणार आहोत, तो म्हणजे मिक्स डाळींचे सांडगे, म्हणजे मिश्र डाळींचे सांडगे पाहणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी इथं मटकीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी तूर डाळ, एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी आपली चणा डाळ घेतलेली आहे. आणि त्यानंतर थोड्या प्रमाणामध्ये आपण इथं उडदाची डाळ घेणार आहोत. लक्षात ठेवा, तुम्ही यामध्ये कमी जास्त डाळी करू शकता, पण उडदाची डाळ मात्र अगदी थोड्या प्रमाणात घ्यायची आहे. उडदाच्या डाळीने अतिशय सुंदर असे हे मूग डाळीचे म्हणजे ह्या मिश्र डाळींचे सांडगे बनतात. आता ह्या डाळी सगळ्या एका भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि छान असं आपण ह्या डाळी भिजायला घालणार आहोत. ह्या तुम्ही डाळी एकत्र भिजवल्या तरी देखील चालू शकतं किंवा वेगवेगळ्या भांड्यामध्ये ठेवून पण तुम्ही भिजवून घेऊ शकता. चला तर एक रात्र पूर्ण आपल्याला म्हणजे 4 ते 5 तास तर ॲटलिस्ट आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही डाळ छान अशी भिजली गेली की आपले वडे पण छान होतात. चला तर त्यानंतर मी यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि ही जी डाळ आहे ती डाळ पूर्ण भिजवून घेतलेली आहे. आता 4 ते 5 तास ही डाळ भिजवलेली आहे. बघू शकता छान फुलली गेलेली आहे. आता यातलं होता होईल थोडं सगळं पाणी काढून घ्यायचं, एक चाळण घ्यायची आणि त्या चाळणीवरती ही डाळ ओतायची, म्हणजे पूर्ण यातलं पाणी निघून जातं. आणि त्यानंतर आपण काय करू शकतो, काय करायचं, ही जे आपण डाळीचे सांडगे बनवणार आहोत त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामुळं आपण ही जी डाळ आहे ती डाळीतलं पूर्ण पाणी होता होईल तेवढं काढून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण ही डाळ अशी चाळणीवर ठेवली की थोडं लगेचच यातलं पाणी निथळलं जातं, बघू शकता. आता त्यानंतर आपण ही थोडी थोडी डाळ काय करायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना लक्षात ठेवा, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. जर पाण्याचा वापर केला तर हे सांडगे टिकण्यासाठी मदत होत नाही, म्हणजे जास्त दिवस टिकत नाहीत. आता काय करायचं, हे डाळीतलं सगळं आपण काय करायचं, हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे.
म्हणजे आपण थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून आपण ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची काही गरज नाही, थोडं थोडं केलं तरी पण चालू शकतं. आता लास्ट जे स्टेप आहे म्हणजे लास्ट जे डाळ उरलेली आहे त्यामध्ये मी 1 वाटी लसूण टाकलेला आहे, त्यानंतर 2 चमचे मोठे जिरे टाकलेले आहेत, धने पण तुम्ही टाकू शकता आणि यानंतर अशी पेस्ट ही बारीक करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे सगळं मिश्रण एकजीव करायचं. आता यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. त्यासाठी इथं तुम्ही पाहू शकता लाल तिखट 2 मोठे चमचे घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ, हळद 2 चमचे घेतलेले आहे, हिंग 1 चमचा घेतलेला आहे आणि त्यानंतर फुल्ल 1 वाटी कोथिंबीर. कोथिंबीरचं प्रमाण नाही, तुम्हाला जेवढी आवडते तेवढी तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. चला तर त्यानंतर हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता धनेची पूड देखील यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर आणखीन काही मसाले यामध्ये ॲड करू शकता आणि या पद्धतीने असं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. चला तर त्यानंतर मी इथं तेलाची पिशवी घेतलेली आहे. म्हणजे मला हे हातानं तोडण्यापेक्षा आपण असा वापर केला तर लवकरात लवकर आपले हे सांडगे तोडून होतात. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने अशी ही प्लॅस्टिकची पिशवी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर कात्रीने असं एक कट मारायचा, म्हणजे 3 ते 4 अशा छान अशा त्याच्या काय होतात कट मारल्या जातात आणि त्या ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे मिश्रण जे आहे डाळींचं ते भरून घ्यायचं आणि बघू शकता ही जी बाजू आहे ती ही बाजू या बाजूला ठेवायची आणि यानंतर आपण हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं भरून घ्यायचं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इकडच्या बाजूला त्याला काय करू शकता, एक रबर लावू शकता, म्हणजे मिश्रण अजिबात कुठूनही बाहेर येणार नाही, याची मात्र काळजी घ्यायची आहे. या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरपूर असं मिश्रण भरलं जातं म्हणजे मावतं. आता त्यानंतर असं इथं एक रबर लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपण याचे सांडगे तोडायचे आहेत. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही या पद्धतीने पण सांडगे तोडू शकता. आता काय करायचं, तुम्हाला ज्या ह्याच्यावरती सांडगे तोडायचे आहेत एक चाकू घ्यावा आणि त्यानंतर असे या पद्धतीने सांडगे पाडू शकता. एका टाईमाला 4 ते 5 असे सांडगे पडतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते. या पद्धतीने तुम्हाला जर आवडत असतील तर या पद्धतीने तुम्ही नक्की सांडगे बनवून पहा, अतिशय सुंदर होतात, अजिबात हात आपला कुठेही खराब होत नाही किंवा जे हे आपण सांडगे तोडत असतो तेव्हा काय होतात, हे तिखट सांडगे असतात त्यामुळे हात असे आपले काय होतात थोडेसे भगभगले जातात. म्हणून अशी जर पद्धत वापरली तर अजिबात हात खराब होणार नाही किंवा पटपट होण्यासाठी देखील मदत होते, कारण ह्या एका टायमाला 4 ते 5 आपण सांडगे पाडून घेऊ शकतो आणि व्यवस्थित असे होतात काही आणि त्यानंतर गोल गोल देखील आपले हे सांडगे बनण्यासाठी मदत होते. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने देखील तुम्ही ही सांडगे पाडून घेऊ शकता किंवा आपली जी जुनी पद्धत आहे हाताने सांडगे तोडण्याची ती तर अतिशय सुंदर आहे, त्या पद्धतीने तुम्ही देखील सांडगे पाडू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत आहे त्या पद्धतीने तुम्ही सांडगे पाडून घेऊ शकता. किंवा काय करायचं, एक साचा घ्यायचा, साच्यामध्ये पण तुम्ही हे सांडगे पीठ टाकू शकता. सांडगे जसे आपण पाडतो त्या पद्धतीने चकलीसारखं पण पाडून घेऊ शकता आणि त्यानंतर ते सांडगे थोडेसे वाळले गेले की कट मारायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे सांडगे बनवून तयार होतात. चला तर तुम्हाला ज्या पद्धतीने सांडगे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. चला तर मी इथं हाताने कसे पण पाडायचे ते देखील इथं मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे, बघू शकता. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि त्यानंतर आपण असे हे गोल गोल असे हे सांडगे पाडून घेऊ शकतो. अतिशय सुंदर होतात, अतिशय सुंदर म्हणजे याची टेस्ट जी आहे ते अतिशय सुंदर आणि भन्नाट चवीचे लागते. हे जे सांडगे आहे ते सांडगे 2 ते 3 दिवस चांगले उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये पाण्याचा वापर म्हणजे जेव्हा आपण डाळ भिजवलेली आहे त्यामध्ये पाणी जास्त असतं, त्यामुळं हे सांडगे जे आहे ते उन्हातच वाळवायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे चांगले पॅकबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि वर्षभर आपली भाजीची जी झंझट म्हणतो आपण ती देखील निघून जाते. कारण हे जे सांडगे बनवून ठेवले तर आपल्याला हवं जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे सांडगे बनवून घेऊ शकतो. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि सांडगे आपले इथं तयार झालेले आहेत. चला तर त्यानंतर प्रकार पाचवा पाहूया, तो म्हणजे पालकाचे आणि तांदळाच्या पिठाचे पापड अतिशय सुंदर होतात. चला तर त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं पालक घेतलेले आहे, चांगली 2 जुडी पालक घेतलेली आहे आणि त्यानंतर एकदम बारीक अशी करून घ्यायची. पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचा आणि त्यानंतर याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. यामध्ये काही पाण्याचा वापर वगैरे काही करायची गरज नाही, हवं असल्यास फक्त बारीक होण्यासाठी एखादी अर्धी वाटी पाणी घालू शकतो. आणि त्यानंतर ही जी पेस्ट आहे ती पेस्ट आपण काय करायची, तसंच पापडमध्ये टाकायची नाही. त्यासाठी आपण काय करायचं, एक चाळण घ्यायची किंवा एक तुमच्याकडं अशा पद्धतीचं जर काही गाळणं असेल तर ते देखील घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण हे जे पालकाची आपण पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट पूर्ण काय करायची, अशी गाळून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण पापड बनवणार आहोत त्यामध्ये कुठेही अडकता कामा नये. म्हणजे जेव्हा पापड आपण प्रेस करत असतो किंवा लाटत असतो त्यावेळेस कुठेही पापड फाटता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. त्यासाठी अशी आपण ही गाळण वापरून आपण ही जी पेस्ट आहे ती पूर्ण काय करायची आहे, गाळून घ्यायची आहे. आता पालकाची पूर्ण प्युरी तर आपण बनवून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण इथं ही प्युरी थोडीशी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण पीठ घेणार आहोत. पीठ हे जे आहे ते तांदळाचं पीठ आहे, म्हणजे जे पापड बनवणार आहोत ते तांदळाचं पीठ आहे. अगदी बारीक असं पीठ असतं ते पीठ घेतलेलं आहे. हे पीठ बनवण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर त्यानंतर इथं मी 4 ते 5 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि यानंतर आपण एक भांडं घेणार आहोत आणि जेवढं पीठ घेतलेलं आहे ज्या वाटीने आपण पीठ मोजलं आहोत त्या वाटीनेच आपण इथं पाणी घेणार आहोत. एक्स्ट्रा एखादी वाटी पाणी घेऊ शकतो किंवा आपण जे पालकाची प्युरी बनवलेली आहे ती देखील आहे, त्यामुळं पाण्याचं प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं आहे आणि त्याबरोबर पाणी मोजूनच घ्यायचं आहे. जेवढं पीठ तेवढं पाणी घ्या, एखादा एक्स्ट्रा वाटी पाणी लागू शकतं. त्यानंतर 1 चमचा पापडखार, 1 चमचा मीठ, म्हणजे मीठ हे चवीपुरतं टाकायचं आहे. त्यानंतर ओवा टाकलेला आहे. तीळ मात्र हमखास टाकायचे आहे, कारण तिळानं हमखास अशी त्याची भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. आता हे पाणी उकळवू द्यायचं. पाणी पूर्ण उकळत आल्यानंतरच आपल्याला पालकाची जी प्युरी बनवलेली आहे आपण ती प्युरी यामध्ये टाकायची आहे. बघू शकता पूर्ण पाणी उकळल्यानंतर ह्यामध्ये आपण ही पालकाची प्युरी टाकणार आहोत. आणि त्यानंतर बघू शकता जेव्हा आपण पालकाची प्युरी ही गाळून घेतलेली आहे, अजिबात त्यामध्ये कुठेही पालकाचा जो देठ वगैरे म्हणतो आपण किंवा पाला एखादा राहिला असेल तो देखील दिसत नाही किंवा अजिबात म्हणजे कुठेही एखादा देठबीट राहत नाही आणि व्यवस्थित आपलं हे पीठ शिजण्यासाठी पण मदत होते आणि व्यवस्थित असं हे एकदम मऊसूत पीठ तयार होतं. आता ह्या पाण्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची. पुन्हा एकदा ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, कारण पहिल्यांदा पाणी उकळलेलं असतं, नंतर आपण पालकाची प्युरी टाकल्यानंतर देखील हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथं काय करू शकतो, यानंतर आपण यामध्ये जे पीठ आपण घेतलं होतं ते पीठ आपण ज्या भांड्यामध्ये घेतले त्याच भांड्यामध्ये आता ही गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण हे पूर्ण मिश्रण यामध्ये थोडं थोडं ॲड करून आपण काय करायचं आहे, हे पूर्ण या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशाचाही वापर करू शकता आणि असं पीठ थोडं थोडं जे मिश्रण आहे पालकाचं आणि जे पाण्याचं ते त्यात थोडं थोडं ॲड करून आपण हे एकजीव करू. इथं तुम्ही पाहू शकता अजिबात गुठळ्या होता कामा नयेत, याची मात्र काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर आपण हे पालकाचं जे मिश्रण बनवलं होतं ते या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एका हाताने ओतायचं आहे मिश्रण आणि एका चमच्याने किंवा अशा या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात घोटाळा होता कामा नये याची मात्र जरूर काळजी घ्यायची आहे. आता त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण आपण हे जे पालकाचं मिश्रण होतं ते पालकाचं मिश्रण या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे पीठ अगदी पातळ होता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. हे पीठ घट्टसरच असायला हवं. आता त्यानंतर आपण आणखीन एक स्टेप करणार आहोत यामध्ये, ती म्हणजे थोडंसं काय करायचं तर एक झाकण ठेवायचं, म्हणजे आतल्या आत वाफेने हे पीठ आणखीन थोडंसं फुललं जातं. बघू शकता मी थोडंसं पीठ हे झाकून ठेवलं होतं, त्यानंतर बघू शकता पीठ पूर्ण फुललं गेलेलं आहे. आता काय करायचं, आपण या जे मिश्रण आहे हे मिश्रण एका कापडावरती काढायचं आणि असं का करायचं, कारण आणखीन आपल्याला हे पीठ काय करायचं आहे थोडंसं मर्दून घ्यायचं, 2 ते 3 मिनटं मर्दून झाल्यानंतर आपल्याला हे पापड जे आहे ते खुसखुशीत हवे आहे. त्यामुळं यामध्ये आणखीन एक स्टेप करणार आहोत, ती म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये आपण हे असंच हे कापड उचलून म्हणजे जे गाठोडं बनवायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण असंच आपण या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर याला काय करायचं, 1 ते 2 म्हणजे आपण एखादी 2 शिट्टी आपण म्हणतो तेवढी पुरेशी आहे. आता पीठ जास्त आहे त्यामुळे मी 2 ह्याच्यामध्येही मी करून घेणार आहे, म्हणजे 2 भांड्यामध्ये ठेवणार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये 1 ते 2 शिट्टी आपण यामध्ये करून घ्यायची आहे. बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, 2 भांड्यामध्येही मी ट्रान्सफर केलेलं आहे. त्यानंतर एक झाकण ठेवा आणि कुकरच्या शिट्टीमध्ये शिजवून घ्या. चला तर इथं आपण 1 ते 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता हे पीठ जे आहे ते पीठ आपण काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी हे जे मिश्रण आहे ते मिश्रण तुम्ही बघू शकता पूर्ण आता फुललं गेलेलं असतं. आता असंच आपण काय करायचं, या पिठाला आणखीन थोडंसं मर्दून घ्यायचं, म्हणजे आणखीन मर्दून घेतलं की आणखीन खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. थोडं थोडं प्रेस करत राहायचं. एक स्टेप मी फक्त काढून घेतलेली आहे, म्हणजे एकच भांडं बाजूला काढून घेतलेलं आहे. एक भांडं मी तसंच कुकरमध्ये ठेवलेलं आहे. अजिबात पीठ गार होता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. हे पीठ मी त्या कापडावरून काढून घेतलेलं आहे. थोडंसं मर्दून घेऊया आणि छान असे आपण बारीक बारीक अगदी गोळे करून घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजमध्ये गोळे हवे आहेत त्या साईजमध्ये गोळे करून घेऊ शकता. इथं तुम्ही तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण हे पापड जे आहेत ते वर्षभर टिकवायचे आहेत, त्यामुळं आपण तेलाचा वापर करायचा नाही. काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घेऊ शकतो आणि या पद्धतीनं आपण असे गोळे करून घेऊ शकतो. बघू शकता मी चाकूचा वापर करून पूर्ण रोल बनवल्यासारखं आपण करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. अगदी छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे आणि हे पीठ जे आहे गोळे करून झाल्यानंतर आपण जे पीठ आहे उरलेलं जे पीठ असतं ते झाकूनच ठेवायचं आहे, अजिबात उघडं ठेवायचं नाही. हे पीठ पूर्ण पापड होईपर्यंत अजिबात थंड होता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. जर पीठ हे थंड झालं ना तर अजिबात पापड चांगले होत नाहीत आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत देखील होत नाही. चला तर त्यानंतर मी इथं तुम्ही पाहू शकता मी जी मशीन असते आपली पापडाची ती घेतलेली आहे, त्यावरती एक कागद ठेवलेला आहे. त्यानंतर हा गोळा ठेवायचा आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आणि अतिशय सुंदर असे पापड झालेले आहेत, बघू शकता. आता त्याचं तुम्ही टेक्स्चर देखील पाहू शकता, अजिबात पापड कुठं फाटला गेलेला नाही किंवा चिरला गेला नाही म्हणतो आपण तशा पद्धतीनं. आणि साडीवरती लगेचच एक प्रेस केला की लगेचच आपण साडीवरती टाकायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे कागद असेल किंवा कापड असेल कुठलं तर त्यावरती देखील टाकू शकता. आता माझ्याकडे एक जुनी साडी होती त्यावरती मी हे पापड सगळे टाकून घेतलेले आहेत. बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळे पापड इथं बनवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, पालकाचे आणि तांदळाचे पापड बनवताना ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे मात्र योग्य असायला हवं आणि पीठ हे अजिबात थंड होता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता सगळे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. आता हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, पाहू शकता. चला तर त्यानंतर आता आपण हे पापड कसे झालेले आहेत हे पाहण्यासाठी हे पापड आपण छान तळून बघूया.
बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या अगदी छान फुलला गेलेला आहे. याचा अर्थ अगदी खुसखुशीत आणि खमंग असे हे पापड बनलेले आहेत. वर्षभर टिकण्यासाठी मदत होतात. म्हणजेच काय, यामध्ये पाण्याचा वापर कमी करायचा, म्हणजे अजिबात ह्याला वर्षभर ते 2 वर्ष टिकण्यासाठी मदत होते. पाणी जास्त वापरलं तर हे पापड अजिबात चांगले पण होत नाहीत आणि वर्षभर टिकण्यासाठी मदत होत नाही. चला तर हे सगळ्या रेसिपी कशा बनल्या त्या.